नमस्कार, Suhasini's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपण पालकची भाजी, पालक पनीर किंवा बेसन घालून पालक बनवतो, पण आज आपण थोडीशी वेगळी आंबट गोड तिखट अशी चमचमीत डाळ पालक करूया. यासाठी इथे मी 4 डाळी आणि 2 टेबलस्पून शेंगदाणे 4 तास आधीच भिजवून ठेवले होते. यात मूग डाळ, मसूर डाळ, तूर डाळ आणि चणा डाळ साधारण अर्धी अर्धी वाटी घेतल्यात आणि एक लहान पालकची जुडी मी धुवून कापून घेतली आहे. एक टोमॅटो आणि कोथिंबीर कापून घेतली आहे. थोडीशी चिंच पाण्यात भिजत घातली आहे. चवीसाठी गूळ आणि मीठ घेतलं आहे. लाल मसाला, हळद आणि फोडणीसाठी कढीपत्ता आणि आलं आणि लसणाचा 7-8 पाकळ्या घेतल्या, ठेचून घेतल्या. मोहरी आणि हिंग घेतलाय आणि तळण्यासाठी आपण तेल घेतलेलं आहे. आधी आपल्याला कुकरमध्ये ह्या डाळी आणि चिरलेला पालक टाकून शिजवून घ्यायचं आहे. मी कुकरमध्ये डाळी घेतल्यात आणि त्यात मी 1.5 ग्लास पाणी टाकलं आहे. ह्याच्यात आता मी 3 शिट्या काढून घेते. कुकरला झाकण लावून गॅसवर लावलं आहे. आता ह्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपल्या कुकरच्या शिट्ट्या झाल्यात. इथे मी एका भांड्यामध्ये गॅसवर 2 चमचे तेल तापत ठेवले. तेल तापलं, त्यात मी मोहरी टाकली आहे आणि मोहरी तडतडली की 1 चमचा जिरं टाकणार आहे. जिरं टाकलं, आता कढीपत्ता टाकला. हे जरा परतून घेऊन मी यात ठेचलेलं आलं आणि लसूण टाकणार आहे. मी इथे 7-8 पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहेत आणि 1.5 इंच आलं घेतलं आहे. आलं लसणाचा उग्रवास गेला आणि खमंग वास सुटला की मग मी यात अर्धा चमचा हळद टाकणार आहे. यात मी आता अर्धा चमचा हळद टाकली आहे आणि 1.5 चमचा मसाला टाकला आहे. हा मसाला मी मालवणी मसाला वापरला आहे. तुम्ही तुमच्याकडे असलेला कुठलाही रोजच्या वापरातील मसाला वापरू शकता. आता मसालाही परतलाय आणि फोडणी देताना गॅस कमीच ठेवायचा आहे. आता मी यावर ही डाळ पालक आपण शिजवून घेतलाय तो टाकला.
आता हे ढवळायचं आहे आणि मी चवीपुरतं मीठ टाकणार आहे. आमटी किती पातळ घट्ट हवी त्याप्रमाणे आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. आता मी यात चिंच भिजवून ठेवली होती त्याचा कोळ टाकते आणि गूळ टाकणार आहे. चिंच गुळामुळे ही आमटी आंबट गोड छान लागते. आता ही डाळ पालकची आमटी आपण कुकरमध्ये शिजवून तर घेतलीच होती, त्यामुळे व्यवस्थित शिजली आहे, पण फोडणी दिली आहे त्यामुळे आपल्याला परत एकदा याला छानशी अशी उकळी काढायची आहे. आणि पहा, डाळ उकडायला लागली आहे. आता वरून मी कोथिंबीर घालते. ही आपली डाळ झालेली आहे, पण मी अजून एक खमंग फोडणी देणार आहे. मला डाळीला वरून फोडणी खूप आवडते, त्यासाठी इथे मी तेल तापत ठेवते. इथे मी तेल भांड्यामध्ये तापत ठेवते. तेल तापलंय, यात मी आता 1 चमचा मोहरी टाकते आणि 4 लसणाच्या पाकळ्या टाकणार आहे. लसूण टाकली की वरून मी 2-3 लाल मिरच्या तोडून टाकते आणि आता 1 चमचा हिंग टाकणार आहे. तर हिंग टाकलेला आहे. डाळीचा एकदम घमघमाट पसरला आहे. ही डाळ चवीला तर छान होतेच, पण त्याचबरोबर ही पौष्टिक पण आहे, कारण यात पालक आहे आणि चारही डाळी आहेत. ही डाळ पालक आपण चपाती, भाकरी किंवा भाताबरोबरही खाऊ शकतो. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.